श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. घरात करा ही रोज 10 कामे, कधीच पैशाची कमी पडणार नाही. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, लाख प्रयत्न करून देखील घरात बरकत, पैसा, सुख मिळत नाही. रात्रदिवस मेहनत करून देखील सफलता मिळत नाही. घरात मग पैशाची, धनाची कमी भासू लागते. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार घरात नकारात्मक ऊर्जा असल्यामुळे, देवी देवतांचा आशीर्वाद नसल्याने घरातील लोकांना आर्थिक, मानसिक, शारीरिक अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काही वेळा तर घडून आलेले कामे बिघडली जातात. तर अशी समस्या जर तुमच्याही घरात घडत असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार ही पुढील 10 कामे नक्की करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आज आपण पाहूया ते 10 कामे कोणती आहेत. नंबर 1, कोणत्याही मंगल प्रसंगी किंवा शुभ कार्यामध्ये कापूर प्रज्वलित करा. खूप महत्त्वाचे असते. याने घरातील वातावरणातील नकारात्मक नाहीशी होते. त्यामुळे घरामध्ये कापूर जाळावा. कापूर घरात जाळल्याने घरातील निगेटिव्हिटी नाहीशी होते. घरामध्ये सुख, समृद्धी, पैसा यायला उशीर लागणार नाही. नंबर 2, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. संध्याकाळी पूजा करताना मुख्य दरवाजाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यामध्ये 2 लवंगा टाकाव्यात. असा दिवा दररोज प्रज्वलित करावा. त्यामुळे तुमचे पितरसुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि तुमच्या घरामध्ये हळूहळू प्रगती होत जाते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नंबर 3, जेवणाच्या ताटाचा कधीही अपमान करू नये. जेवणाचे ताट कधीही चटईवर किंवा टेबलवर ठेवावे, त्याचा सन्मान करावा. अन्नाच्या ताटाला कधीही एका हाताने पकडू नये. असं केल्याने अन्न हे प्रेत योनीत जाते. जेवण केल्यानंतर ताटामध्ये कधीही हात धुवू नये. हे महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. जेवण केल्यानंतर आपले जेवणाचे ताट कधीही किचनवर, टेबलवर किंवा बेडखाली ठेवू नये. यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान केला जातो. पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून जेवण करणे.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नंबर 4, माता लक्ष्मी आणि कुबेर यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तिजोरीमध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये तांब्याची किंवा पितळी 3 सिक्के ठेवावेत. यामुळे हर प्रकारची समस्या दूर होते. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की माशांच्या आकाराची चांदीची प्रतिमा घरात ठेवल्याने घरामध्ये सुख, शांती, वैभव याची कधीच कमी पडणार नाही. त्याचबरोबर मंडळी, घरामध्ये आरोग्यप्राप्ती होते, घरामध्ये शांती, शुभफळ मिळते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नंबर 5, ब्रह्ममुहूर्तावर व संध्याकाळी कधीही झाडू मारू नये. त्याचबरोबर झाडू अशा ठिकाणी ठेवावा की तो बाहेरील लोकांना आतमध्ये आल्यानंतर तो दिसता कामा नये. त्याचबरोबर झाडू हा बेडखाली सुद्धा ठेवू नये. असं केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीच वास करणार नाही आणि तुमच्या घरामध्ये पैशाची सतत चणचण भासू लागणार आहे. त्यामुळे झाडू संबंधित हे नियम नक्की पाळावा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. त्याचमधला नंबर 6, शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला हात लावल्याने शुभ आहे, कारण की पिंपळाच्या वृक्षाला शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्या दिवशी काळे तीळ, गंगाजल, स्टीलच्या किंवा चांदीच्या प्लेटमध्ये गूळ ठेवावा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बस इतकंच प्रत्येक शनिवारी करा, तुम्हाला कसलीच कमी पडणार नाही. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आरोग्य प्राप्ती होईल. ही कार्य केल्यानंतर पिंपळाच्या झाडाकडे मागे वळून बघू नका. पिंपळाच्या झाडामागे वळून बघू नका, कारण की सरळ घरी जावे. त्याचमधला नंबर 7वा, तुमच्या तिजोरीमध्ये पिवळ्या कपड्यात 7 हळकुंड घेऊन 7 वेगवेगळ्या गाठी माराव्यात आणि ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवाव्यात. त्याचबरोबर देवांची सुकलेली फुलेसुद्धा तिजोरीमध्ये ठेवल्याने घरात धन धान्य बिघडलेली कामे पूर्ण होतात. त्यामध्ये सुगंधी अगरबत्तीसुद्धा ठेवावी न लावता. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आता आपला चालू आहे नंबर 8.
सायंकाळी जेव्हा वाईट शक्ती प्रबळ होते तेव्हा पुढील कामे कधीही करू नये. झोपू नये, जेवण करू नये, वाईट बोलू नये, कुणाशीही वाद अजिबात घालू नये, घरामध्ये शांतता ठेवावी, वाईट कृत्य कधीच करू नये, मुख्य दरवाजावर उभे राहू नये, कुणाला पैसे उधार देऊ नये, कोणाला अशा वेळेस पांढरे पदार्थसुद्धा देऊ नये, जसं की दूध, दही, ताक, मीठ हे बिलकुलही कोणाशी देऊ नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. या चुका केल्याने तुमच्या घरामध्ये कधीच लक्ष्मी वास करत नाही, नाराज होते, बरकत घरामध्ये राहत नाही. त्यामुळे संध्याकाळी अशा गोष्टी कधीच करू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आता चालू आहे आपला नंबर 9वा. मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढावे, धूप अगरबत्ती ववाळावे, हळदी कुंकू लावावे, त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी वाढते. त्याचबरोबर दररोज देवपूजा करावी, त्यामुळे घरामध्ये देवांचा वास राहतो. त्याचबरोबर आपले घर हे अगदी स्वच्छ साफसुथरे ठेवावे, त्यामुळे घरात लक्ष्मी नक्कीच वास करते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नंबर 10वा. दक्षिण दिशेकडे डोके करून कधीही झोपू नका, अशाने आरोग्य खराब होते. आपले देवघर कसेही असले तरी चालेल, पण देवघरामध्ये मंगल कळश जरूर स्थापना करावा. तांब्याच्या तांबड्यामध्ये 80% पाणी टाकावे, 1 रुपयाचा सिक्का टाकावा, आंब्याची 5 पाने ठेवावी आणि त्यावरती नारळ ठेवावे. असे उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी आरोग्य वैभव प्राप्ती होते. हे उपाय नक्की करा, तुमच्या घरामध्ये हळूहळू का होईना याचा प्रभाव नक्की पडेल. असं नसतं की तूप खाल्ले की रूप दिसते. मंडळी, कसा वाटला हा तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि पुन्हा भेटूया नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.